हरिओम, नमस्कार. मी सुनील शिंदे, योग शिक्षक, आहार मार्गदर्शक, संमोहनतज्ज्ञ, past life therapist, neurotherapist, bone setting therapist आणि आंतरराष्ट्रीय योगासन गोल्ड मेडलिस्ट. बॅक पेन सिरीजमध्ये आज आपण घेऊन आलेलो आहोत ऑस्टिओपोरोसिस. ऑस्टिओपोरोसिसचं दुखणं आपल्याला होतं, याचं कारण काय पाहूया की ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडे पोकळं होणे, हाडे आतून ठिसूळ होणे, कुमकत होणे, थोडा जरी धक्का लागले तर पटकन फ्रॅक्चर होणे, हाड मोडले जाणे. आता या पाठीमागे जे कारण आहे ते कॅल्शियमची कमतरता. सर्वसाधारण हा आजार स्त्रियामध्ये पंचेचाळीस नंतर आणि पुरुषानंतर पन्नाशी साठीनंतर होतो. तर स्त्रियांमध्ये इस्ट्रोजनची पातळी कमी झाली की ऑस्टिओपोरोसिस आपल्याला होताना दिसतो. तसेच कॅल्शियम डी व्हिटॅमिनची कमतरता, हार्मोन इनबॅलन्स, त्याच पद्धतीने शारीरिक हालचाल आपली कमी असली, व्यायामाचा अभाव, अल्कोहोलचे प्रमाण यामुळे सुद्धा आपल्याला हा आजार होऊ शकतो. थायरॉइड झालेल्या व्यक्तींना व आणि स्टेरॉइडचा अतिरिक्त औषधांचा वापर यामुळे सुद्धा आपल्याला हा ऑस्टिओपोरोसिसचा धोका होऊ शकतो. किडनी विकार किंवा कॅल्शियम शोषणामध्ये आलेली अडचण, वय आणि उष्णता या कारणाने सुद्धा ऑस्टिओपोरोसिस आपल्याला होऊ शकतो. काही प्रमाणात आहार आणि व्यायाम व्यायाम करून आपले हे ऑस्टिओपोरोसिसचे दुखणे आपण हे शंभर टक्के बरे करू शकतो. हरिओम, नमस्कार. हा पाय फोल्ड ठेवायचा. फोल्ड ठेवल्यानंतर हा पाय दोन इंचवर उचलायचा आणि साईडला न्यायचा, एक फुटभर न्यायचा, पुन्हा जवळ आणून खाली ठेवायचा. सावकाश साईडला न्या, पुन्हा जवळ आणा. एक दोन इंच पायावर उचला, साईडला न्या, पुन्हा जवळ आणा. दोन, वर उचला पाय, तीन, वर उचला दोन इंच पाय, चार, वर उचला पाय, पाच. आता दुसरा पाचाकडे दुसऱ्या पायाने घ्या. वर उचला दोन इंच, दोन इंच वर उचलायचा टाच आणि जमिनी याच्यामधलं अंतर दोन इंचाचं. साईडला न्या, एक फुटभर लांब न्यायचा, पुन्हा जवळ आणायचा, खाली ठेवायचा. दोन.
तीन, चार, पाच आणि रिलॅक्स. डावा पाय फोल्ड केला, उजवा पाय दोन इंच वर उचला, एक फूटभर न्या, जवळ आणून ठेवा. पुन्हा एक, दोन, वर उचला, न्या फुटभर, जवळ आणा, इथंच ठेवा सगळं. तीन, वर उचला पाय, जवळ आणा, जवळ आणा, ठेवा खाली. चार, दोन इंच पायावर उचला, लांब न्या एक फुटभर, पुन्हा जवळ आणा, ठेवा खाली. पाच, पाय उचला वर, दोन इंच, दोन इंच वर उचलायचा, त्यापेक्षा जास्त नाही. एक फुटभर लांब न्या, जवळ आणा, ठेवा, रिलॅक्स. पाच आकडे डावा पाय, पाच आकडे उजवा पाय. उचला दोन इंच वर, एक, लांब न्या, जवळ आणा, ठेवा खाली. दोन, उचला वर पाय, लांब न्या, जवळ आणा, ठेवा खाली. तीन, वर उचला पाय, जवळ न्या, लांब न्या, जवळ आणा, ठेवा खाली. चार, उचला दोन इंच पाय, एक फुटभर लांब न्या, जवळ आणा, ठेवा खाली. पाच, एक फुटभर, एक दोन इंच पायावर उचला, लांब न्या, जवळ आणा आणि ठेवा. आपल्याला स्थिर ठेवायचा या पद्धतीने पाच सेकंद. एक, आता काय करणार आहे पहा, मी पाय फोल्ड केला, वर उचललाय हा थोडासा. एक, दोन, तीन, चार, पाच, पुन्हा खाली ठेवायचा. पुन्हा वर उचलला, एक, दोन, तीन, चार, पाच. पाच सेकंद ठेवल्यानंतर पुन्हा खाली ठेवायचा, पुन्हा जवळ घ्यायचा. तीस अंश कोणात्मक पाय कोपरा ठेवायचा, गुडघ्याचा हा तीस अंशाचा कोन. एक, दोन, तीन, चार, पाच, खाली ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, खाली ठेवा. घेतलं का? स्टार्ट केलं? हा. एक, दोन, तीन, चार, पाच, खाली ठेवा. आता पाच आकडे डावा पाय, पाच आकडे उजवा पाय. फोल्ड केला, वर उचलला, एक, दोन, तीन, चार, पाच, खाली ठेवा.
एक, दोन, तीन, चार, पाच, खाली ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, खाली ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, खाली ठेवा. पुन्हा एकदा एक, दोन, तीन, चार, पाच आणि खाली ठेवा. हा, एक, दोन, तीन, चार, पाच, खाली ठेवा. पुन्हा दुसरा, एक, दोन, तीन, चार, पाच, खाली ठेवा. करेक्ट. पुन्हा तिसरी वेळ, एक, दोन, तीन, चार, पाच, ठेवा खाली. पुन्हा चौथी वेळ, एक, दोन, तीन, चार, पाच, खाली ठेवा. पाचवी वेळ, पुन्हा जवळ घ्या पाय, एक, दोन, तीन, चार, पाच, खाली ठेवा. डावा झाल्यानंतर उजवा पाय घ्या, एक, दोन, तीन, चार, पाच, खाली ठेवा. पुन्हा एक, दोन, तीन, चार, पाच, खाली ठेवा. पुन्हा तिसरी वेळ, एक, दोन, तीन, चार, पाच, खाली ठेवा. पुन्हा पाचवी वेळ, एक, दोन, तीन, चार, पाच, रिलॅक्स. या साईडला आपल्याला धरायचं आहे पाच सेकंद. काय केलंय पहा, हा पाय आपला आधाराला घेतला, हा पाय वर उचलला आणि या स्थितीमध्ये तीस अंशाचा कोणात मग आपल्याला पाय ठेवायचा आहे. किती? पाच सेकंद आणि पुन्हा जवळ आणायचा आहे. पाय फोल्ड करा, उजवा पाय फोल्ड करा, डावा पाय तिरका आहे बघा, हा पाय असा तिरका आहे, उचलला, साईडला ठेवला. एक, दोन, तीन, चार, पाच, पुन्हा जवळ घेतला, वर उचलून साईडला घेतला. एक, दोन, तीन, चार, पाच, पुन्हा जवळ घेतला. पुन्हा वर उचलला, तीस अंश कोणात मग एक, दोन, तीन, चार, पाच, ठेवा खाली. पुन्हा वर उचलला, साईडला घेतला. एक, दोन, तीन, चार, पाच, पुन्हा जवळ घेतला.
पुन्हा वर उचलला, साईडला घेतला. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. आता दुसरा पाय घ्यायचा. हा पाय असा तिरका आहे, असं सरळ नाहीये, तिरका पडलेला पाय. वर उचलायचा, साईडला घ्यायचा. एक, दोन, तीन, चार, पाच. जवळ आणला. रिलॅक्स. पाच सेकंदानंतर रेस्ट घ्यायची. वर उचलला, साईडला नेला. एक, दोन, तीन, चार, पाच. जवळ आणून खाली ठेवा. पुन्हा वर उचलला, साईडला नेला. एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा जवळ घेतला. पुन्हा वर उचला, साईडला न्या. एक, दोन, तीन, चार, पाच आणि रिलॅक्स. सरळ केल्यानंतर गुडघा नाईन्टीच्या कोणामध्ये ठेवायचा, इथं पकडायचा. पकडल्यानंतर जे बोट आहे ते तुमच्याकडे ताणून धरायची. या स्थितीमध्ये पाच सेकंद थांबायचं. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. पुन्हा बोटे तुमच्याकडे ताणून धरायची. एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा खाली ठेवा. पुन्हा एकदा. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. पुन्हा एकदा. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. पुन्हा एकदा. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दुसऱ्या पायाचं घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. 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 हा पाय पूर्ण रोल करायचा, एवढंच घ्यायचं. स्टार्ट करा. एवढंच घ्यायचं. आडोच घ्या. चार ते पाच वेळा करून घ्या. त्यानंतर दुसऱ्या पायाने सेम टू सेम. आता हे करताना आपण काय केलं, परवा दोन्ही पायाने केलं, तर हा पाय खाली ठेवायचा आहे आणि या पायाने हा पाय इथे ठेवल्यानंतर आपल्याला पुढे सरकता येते बघा.
घेतले का तीन चार वेळा? दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. खाली प्रेस केल्यानंतर खालून उलटं प्रेस केलं जातं रबरी वाहून. दुसरा पायाचं घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्यानंतर दुसऱ्या पायऱ्याचं घ्या. येते का तिथून? येते का? हा पाय काय केला, टाच तिथे लावली, ह्या गुडघा पुढे घेतला आणि हे सीटचा भाग इथे टेकलेला आहे आपला, तेव्हा तुम्हाला ह्या गुडघ्याने प्रेस करता येईल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. घेताना रोल कुठं घेतला? टाचेखाली घेतलाय. इथं हात ठेवले, हे पुढं फक्त रोल घ्या. एक, दोन, आडवं बसून घ्या खाली. एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. रिलॅक्स. इथं धरलेलं दाखवा, इथं धरलेलं दाखवा. त्यानंतर मांडीला पूर्ण मसाज आहे पहा. पाच सहा वेळा घेतलं तरी भरपूर झालं. रिलॅक्स. आडवं घ्या. हां, होते का पूर्ण मसाज मांडीपर्यंत, सीटपर्यंत आणि गुडघ्याच्या टाचेपर्यंत? हां, तिथपर्यंत येतं. हां, बास झालं, तेवढा आला तर भरपूर झाला. रिलॅक्स. बस. दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स.
एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. हेच बसून करता येते का बघा सगळ्यांनी. स्ट्रेट हात ठेवून असे वर उचलून स्थिर ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दुसरा पाय घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. पुन्हा एकदा. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. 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 दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दुसरा पाय उचला. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. पुन्हा दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. पुन्हा दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. पुन्हा दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच आणि रिलॅक्स.